श्रीकृष्ण ॲग्रो एजन्सी या ठिकाणी साविल कंपनीचे सर्व प्रोडक्ट उपलब्ध आहेत. आपले दुकानदार या ठिकाणी आहेत. तर तुम्हाला व्हिजिट करते वेळेस, शेतामध्ये जाते वेळेस तुम्ही बघता शेताचे?
बघतोच ना.
शेतकऱ्याला भेटी देता?
भेटी देतो.
बरं, आपल्या साविल कंपनीच्या प्रोडक्टचे आणि इतर तुम्ही अगोदर कुठले प्रोडक्ट वापरत होता त्याच्यामध्ये ह्या साविलच्या कंपनीच्या प्रोडक्टमध्ये काय फरक?
फरक आहे ना, भरपूर फरक आहे.
आहे का? भरपूर दाखवत आहे.
एक तर रेट.
शेतकरी समाधान वाटते?
शेतकरी समाधान आहे आणि विशेष म्हणजे रेटच्या बाबतीत जरी घेतलं तर दुसऱ्या कंपनीच्या अदर कंपन्यापेक्षा आपल्या सॉईल कंपनीचा रेट डिफरन्स हा बराच कमी आहे.
बराच कमी आहे. म्हणजे एकंदरीत शेतकऱ्याला परवडेल आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल या दृष्टिकोनातून साविलचे प्रोडक्ट आहेत. तर तुम्हाला आता शेतकऱ्याचे रिस्पॉन्स काय मिळतात हे साविलचे प्रोडक्ट दिल्याच्या नंतर?
रिस्पॉन्स चांगला आहे शेतकऱ्याचा, कारण अगोदर मामाने जो खतं वापरले किंवा गेल्या वर्षीच्या तुलनेत, गेल्या वर्षी पण माझ्याकडे ट्रीटमेंट होती यांची आणि यावर्षी पण होती, पण यावर्षी सुरुवातीलाच आपण साविल कंपनीचं काम घेतल्यामुळं मामाला बेसल डोस मध्ये लिंबोळी, 10-26-26, पोटॅश आणि आपला ऑलफर्ट हे अगोदर आपण दिलेलं आहे मामाला.
शेतकरी समाधानी आहे. ऑल पर बेसल डोस मध्ये.
बेसल डोस मध्ये. त्याच्यानंतर मामाला पुन्हा आपण उगवण शक्ती झाल्याच्या नंतर एक 35 ते 40 दिवसाच्या मध्ये झिंक आणि फेरस याची ड्रिचिंग आपण दिलेली आहे.
फेरस. बर, ड्रीप मधून का ड्रिचिंग केली?
नाही नाही, ड्रिचिंग केली. त्यावेळेस म्हणजे ड्रीप वगैरे काही नव्हतं ना.
बर बर बरं, त्या झिंकचे फेरसचे रिझल्ट डोळ्यानं दिसायसारखे?
एकदम सुंदर आहे. जसे रिस्पीड आणि वनिता यांच्यापेक्षा पण जबरदस्त आहे.
जबरदस्त. म्हणजे प्रोडक्ट मध्ये कुठल्याही प्रकारची हे नाहीये, एकदम सुंदर रिझल्ट. कंपनीचे प्रोडक्ट वापरले, सुरुवातीपासून वापरले?
सुरुवातीपासून.
दुसऱ्या कंपनीचे कोण्या?
नाही नाही, ह्याच कंपनी.
कोण्याच कंपनीचे वापरलेले नाही दुसऱ्या, फक्त याच.
नाही, कोणाच
बरं, तुम्हाला कुणी सांगितले की हे प्रोडक्ट वापरायचे?
भोसले साहेबांनी.
म्हणजे आपले दुकानदार श्रीकृष्ण ॲग्रो एजन्सी पूर्णा यांचे राजकुमारजी भोसले यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळाली?
पूर्ण. त्याच्याकडून माहिती मिळाली, तुमचा पत्ता त्याने दिला, मग तुमच्याकडून विचारलं.
हा, नंतर मी व्हिजिट दिली तुम्हाला, माझ्या माझ्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला प्लॉट. बरं, आत्ताच्या कंडिशन नुसार तुमच्या पिकाला तुम्हाला काय वाटतंय, कसं पीक वाटायला तुम्हाला?
आताच्या कंडिशनला चांगलं पीक वाटायला, पहिल्या नव्हतं एवढं.
एवढं नव्हतं.
पानाची सुद्धा रुंदी वाढली आणि खाली पेंद्याला याला सुद्धा भरपूर त्याचा फायदा झाला कंपनीचा.
पेंदा तुम्हाला काय वाटतंय, दरवर्षी तुम्ही हळद पीक घेता?
दरवर्षी असा रिझल्ट येतच नाही, ह्या वर्षी रिझल्ट आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला दरवर्षीचा अनुभव आहे हळदीचा?
आहे, आहे.
मग ह्या वर्षी तुम्हाला गेल्या वर्षीचा काही फरक जाणवत आहे?
नाही, नाही, फरक भरपूर दाखिला यावर्षी.
भरपूर दाखिला. आता पेंदा जर आपण बघितलं म्हणलो तर पेंदा म्हणजे एकदम असा टप्पू झालेला आहे आणि व्यवस्थित फुटव्याची सुद्धा वाढ ही व्यवस्थित आपल्याला दिसते. अगदीच हे झालेली, म्हणजे लहान वगैरे फुटवा नाही.
शेतकरी बंधूंनो, साविल या कंपनीचं मी काम करतो या पूर्णा तालुक्यामध्ये. जर कुठल्याही गावचे शेतकरी पूर्णा तालुक्यामधले असतील, त्यांना काय कुठल्या अडचणी असतील तर मी या स्क्रीनवर नंबर देतोय, त्या नंबरला फोन करा. मी कधीही तुमच्यासाठी बांधावर येऊन, शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन आपण मार्गदर्शन त्यांना व्यवस्थित आणि कमीत कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल या.